हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार माझ्या विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ATCला, Thane ATCला जे आंदोलन केलं होतं त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आपण आंदोलनामध्ये मागणी केलेली होती महत्त्वाच्या विषयांवर आणि त्याच विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काही मुद्दे घेऊया, त्याच्यानंतर एका व्हिडिओमध्ये सगळे मुद्दे घेतले तर खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल. त्यासाठी काही ठराविक मुद्दे मी पहिले घेतो, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बाकीचे मुद्दे घेऊयात. तर पहिला आपला मुद्दा होता, नवीन शासन नियमाप्रमाणे शैक्षणिक साहित्य खरेदी व निर्वाह भत्ता तात्काळ अदा करावा. तर ह्याच्यावरती आपल्याला ऑफिसकडून कारवाई काय करण्यात येईल ह्याची लेखी देण्यात आली आहे. ती म्हणजे अशी आहे: ऑनलाईन प्रणालीत बदल करण्यासाठी कारवाई महा IT मार्फत सुरू असून दिनांक 17/9/2025च्या संध्याकाळपर्यंत सदर ऑनलाईन प्रणाली आवश्यक ते बदल महा IT करणार आहे. या स्वरूपाचे ईमेल आयुक्त कार्यालयास प्राप्त झाले आहे. दिनांक 17/9/2025 रोजी आवश्यक ते बदल झाल्यानंतर चारही अपर आयुक्त कार्यालयास सदर टॅब तपासून अंतिम करण्याची उपलब्ध होईल व दिनांक 29/9/2025पर्यंत विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार DBTची फरक रक्कम अदा करावयाची कारवाई पूर्ण करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल, असं आयुक्त कार्यालयामार्फत कळविण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला मुद्दा आपल्याला सांगण्यात आलेला आहे की 17 तारखेपर्यंत जी ऑनलाईन वेबसाईट आहे ती महा IT बनवून आणि देईल आणि त्याच्यानंतर पुढील 4 दिवसामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा जो फरक आहे तो येत्या 29 तारखेपर्यंत, 29/9पर्यंत सर्व विद्यार्थ्यांच्या खात्यावरती जमा होईल, असं आपल्याला आयुक्तालयातून कळविण्यात आलेलं आहे आणि हे आपल्याला लेखी स्वरूपात देण्यात आलेलं आहे.